अत्यंत श्रवणीय अशी भक्तिगीतांची निर्मिती, असंख्य श्रोत्यांच्या मनावर स्वरांची छाप सोडणारे आणि भक्तिगीतांचा चेहरा बनलेले gulshan kumar हे नाव आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचं आहे. अलीकडच्या पिढीला त्यांचं नाव माहीत नसलं तरी त्यांच्या भक्तिगीतांनी प्रत्येकाच्या कानावर गुंजन घातलेलंच आहे. आज घरात, मंदिरात, गाडीत, सार्वजनिक ठिकाणांमधून ज्या आवाजात हनुमान चालिसा आपण ऐकतो ती स्वरबद्ध करण्याचं कामच gulshan kumar यांनी केलंय. टी-सीरिज या भारतातील नामांकित म्युझिक कंपनीची स्थापना त्यांनी केली. पण बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी दिवसा ढवळ्या कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमच्या टोळीनं त्यांची हत्या केली. काही दिवसांपूर्वीच निवृत्त पोलीस अधिकारी राकेश मारिया यांनी आपल्या Let Me Say It Now या पुस्तकात दावा केलाय की या हत्येचा कट मुंबई पोलिसांना आधीच समजला होता आणि त्यामुळे ही कहाणी पुन्हा एकदा चर्चेत आली होती. आज बारा ऑगस्ट gulshan kumar यांना जाऊन तब्बल अठ्ठावीस वर्ष लोटली आहेत, तरीही त्यांची आठवण आजही आपल्या काळजात घर करून आहेच. आज आपण gulshan kumar यांच्यासोबत त्या दिवशी नेमकं काय झालं होतं, त्यांचं दुसऱ्या संगीतकाराशी काही बिनसलं होतं, त्यातूनच त्यांची हत्या झाली की त्याला दुसरंही काही कारण होतं, हत्या करण्यापूर्वी खूप झाली पूजा अर्चा, आता देवाघरी जाऊन कर असे हल्लेखोर त्यांना का म्हणाले, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Cassette king म्हणून देशभर प्रसिद्ध असलेला gulshan kumar यांचा जीवन प्रवास अनेक अडचणींनी भरलेला होता. दिल्लीच्या दरियागंज भागात वडिलांसोबत ते ज्यूस सेंटर चालवायचे. संगीताशी त्यांचा काही संबंध नव्हता, पण आयुष्यात काहीतरी मोठं करायचं होतं. ज्यूस विकता विकता त्यांनी संगीताच्या कॅसेट विकायला सुरुवात केली. फक्त सात रुपयात रेकॉर्ड केलेल्या गाण्यांच्या कॅसेट विकत त्यांनी सुपर कॅसेट इंडस्ट्री लिमिटेडची स्थापना केली. अल्पावधीतच ही कंपनी देशातील सर्वात मोठी म्युझिक कंपनी झाली. नंतर टी-सीरिज उभी राहिली, जिथे टी म्हणजे त्रिशूल. त्यांचा हा टी सिरीजचा व्यवसाय भरभराटीला आला आणि ते मायानगरी मुंबईत स्थायिक देखील झाले. ऐंशीच्या दशकात कंपनीची पायाभरणी झाली, पण खरी भरभराट झाली ती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आलेल्या कयामत से कयामत तकच्या गाण्यांमुळे. या गाण्यांच्या सुमारे ऐंशी लाख कॅसेट विकल्या गेल्या. एकोणीसशे नव्वद मध्ये आलेल्या आशिकीच्या गाण्यांनी तर विक्रमी लोकप्रियताच मिळवली. एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत टी सिरीजने पासष्ट टक्के म्युझिक मार्केट ताब्यात घेतलं होतं. पण यशासोबत वाढत गेले अंडरवर्ल्डचे डोळे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये अंडरवर्ल्डचे सिनेमा विश्वासी असलेले संबंध सर्वांना माहीत होते. कलाकारांना, निर्मात्यांना खंडणीसाठी धमक्या मिळत होत्या. त्यात gulshan kumar यांचाही समावेश होता. सातत्याने त्यांच्याकडे खंडणीची मागणी होत होती. न दिल्यास जीवे मारण्याच्या धमक्या देखील त्यांना मिळत होत्या. पण तरीही खंडणी देण्यास त्यांनी नकार दिला. एवढंच नाही तर त्यांनी पोलिसात तक्रारही दाखल केली. त्यामुळे त्यांना सुरक्षा देखील पुरवण्यात आली. काही दिवसांनी उत्तर प्रदेश सरकारने त्यांना कमांडो सुरक्षा देखील पुरवली. बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी मंगळवारी सकाळी अंधेरीच्या जितेश्वर मंदिरातून पूजा करून ते बाहेर आल्यानंतर मारुती एसटी मधून उतरलेला एक माणूस त्यांच्या जवळ आला.
बंदूक त्याच्या कानाजवळ धरली आणि खूप झाली पूजा अर्चा, आता देवाघरी जाऊन कर एवढं म्हणत त्याने त्यांना गोळी झाडली. गोळी त्यांच्या मस्तकातून आरपार गेली होती. तो पळू लागला, पण ड्रायव्हरने कलश फेकून त्याला मारला. त्यावर हल्लेखोराने ड्रायव्हरच्या पायावर गोळ्या झाडल्या. त्याचवेळी इतर हल्लेखोरांनीही गोळ्यांचा वर्षाव केला. gulshan kumar यांच्या पाठीत, मानेत एकूण सोळा गोळ्या लागल्या होत्या. अवघ्या दोन ते तीन मिनिटात हे क्रौर्य संपलं होतं. त्यांना तात्काळ कूपर रुग्णालयात नेण्यात आलं, पण ते मृत घोषित झाले. या हत्येच्या मागे अनेक कारणं सांगितली गेली. पहिलं कारण सांगितलं गेलं अंडरवर्ल्ड समोर झुकायला नकार. दुसरं नदीम सैफी यांच्याशी असलेलं वैर. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये हाय अजनबी चित्रपटातील काही गाण्यांचे हक्क विकत घेण्यास gulshan kumar यांनी नकार दिला होता. नंतर समझोता होऊन अल्बम बाजारात आला देखील, पण यश मिळालं नाही. नदीमनं यासाठी gulshan kumar यांना दोष दिला आणि धमकी देखील दिली. पाच ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव ला अबू सालेमने स्वतः gulshan kumar यांना फोन करून दहा कोटींची मागणी केली. नऊ ऑगस्टला पुन्हा फोन आला. gulshan kumar यांनी पुन्हा नकार दिला. तुम्हाला पैसे देण्यापेक्षा मी हे पैसे वैष्णोदेवीच्या चरणी अर्पण करीन असेच त्यांनी खंडणी मागणाऱ्यांना बजावले आणि त्यानंतर बारा ऑगस्ट रोजी सकाळी मंदिरासमोर त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. मुंबईचे पोलीस आयुक्त राहिलेले राकेश मारिया यांच्या मते बावीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव रोजीच पोलिसांना हत्येचा कट माहीत होता. मुंबई पोलिसांनी सुरक्षा देखील दिली होती, परंतु उत्तर प्रदेश पोलिसांनी कमांडो लेव्हल सिक्युरिटी दिल्यानंतर मुंबई पोलिसांची टीम काढण्यात आली. हत्येच्या दिवशी बॉडीगार्ड आजारी असल्याने अनुपस्थित होता आणि त्याच क्षणी हल्लेखोरांनी संधी साधली. अबू सालेमच्या आदेशावरून दाऊद मर्चंट आणि विनोद जगताप यांनी हे काम केलं. दोन हजार एक मध्ये विनोद जगतापने गुन्ह्याची कबुली देखील दिली. आज दोघेही जन्मठेप भोगत आहेत. अठ्ठावीस वर्षानंतरही gulshan kumar यांच्या गीतांची मोहिनी तशीच आहे, पण जितेश्वर मंदिरांच्या त्या पायऱ्यांवर सांडलेलं रक्त आणि हवेत तरंगणारा मृत्यूचा गंध अजूनही काही लोकांच्या आठवणीत जिवंत आहे. कधी कधी प्रश्न पडतो, gulshan kumar खरंच गेले का, की अजूनही भक्तिगीतांचा राजा कुणाच्या तरी सावलीतून आपल्याकडे पाहतोय?